तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत. या सगळ्या जणांना एक माझ्यातर्फे इन्व्हिटेशन आहे. हुरडा पार्टी, हुरडा पार्टी करूयात आपण आपल्या ज्वारीच्या कणसाची. दाखवतो. कट केला का? तर मित्रांनो, पाहू शकतात माझ्या शेतामध्ये ज्वारीचं पीक घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिकाला आणखीन ज्वारी एवढी काही नाही लागलेली, तरी सुद्धा इन्व्हिटेशन देतो, येऊ शकतात तुम्ही. ज्वारी पूर्ण भरून आल्यानंतर जे आपल्याकडे हे असतं हुरडा पार्टीचं जे नियोजन असतं ते नक्कीच तुम्हाला मी सांगाल. बिगर एकटा तर काही खाणार नाही मी, एकटा आमंत्रण म्हणजे नाही का, एकटा एकटा तर कुठलीच गोष्ट करणार नाही मी, सगळ्यांना आमंत्रण देऊनच करणार आहे. तुम्ही बघू शकताय, माझ्या साईडला पण बघू शकता. आता इथंही सुद्धा आमचं चालू आहे काहीतरी नियोजन लावण्याचं आणि वडिलांचं आणि त्यांचं काहीतरी डिस्कशन झालेलं आहे, ते काहीतरी करतील त्याच्यामध्ये. आता मला काही माहीत नाही की त्यांनी काय केलं आणि काय नाही. तर इकडं माझ्यासमोर हे बघू शकता तुम्ही, इकडेही ज्वारी आहे पूर्ण. आणि जिथपर्यंत तुम्ही बघू शकताय त्या साईडला कापूस लावलेला आहे, कपाशी आहे, पलीकडच्या साईडला ज्वारी लावलेली आहे, हेही बघू शकता तुम्ही. आणि हिरवगार निसर्ग आहे मस्तपैकी असं तुम्ही बघू शकताय. आणि आज आम्हाला थोडा बोरं खाण्याचा मोह आवरत नाही आहे, बोरं सुद्धा खाणार आहेत आम्ही आमच्या शेतातले. तर या बघू आपण बोरं पण खाऊयात या. पण मित्रांनो, आपली घोर निराशा झालेली, घोर आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या भंग झालेल्या आहेत. मी बोरीच्या झाडापर्यंत आलो, बोरीला बघितलं तर बोरीला चक्क बोरच नाही आहेत. तर खूप अपेक्षा भंग झाल्या आहेत माझ्या. पण हां, एवढं आहे, मी एवढं निश्चित सांगू शकतो, माझ्या इथं कडीपत्त्याचं खूप मोठं झाड आहे, ते आपण भाजीत वगैरे किंवा बाकीच्या काही गोष्टींमध्ये यूज करण्यासाठी हा कडीपत्ता आपण यूज करू शकतो, घेऊन जाऊ शकतो. हे बी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. जरी बोर नसेल तरी आपण कडीपत्त्यावरती पण आपण भागू शकतो. असं हे आजचा थोडासा आमचा प्रोग्राम होता. मस्तपैकी रानात जायचं, एन्जॉय वगैरे करायचा, जिकडं तिकडं मस्तपैकी मौज मज्जा करायची. तर चला, आज आमचं थोडं अपेक्षा भंग झाली, काय अडचण नाही, बघू नेक्स्ट आपण काय करू, दुसऱ्याच्या रानात जाऊन दुसऱ्याचे बोरं पण बघूयात आपण, तसंही काही अडचण नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकतात माझ्या रानाचा परिसर कसा आहे कसा नाही. तर बघू शकतायत असा हा माझा ज्वारीचा परिसर आहे. आणखीन ज्वारी काय म्हणजे एवढं काय आलेलं नाही आहे, पर मस्तपैकी ज्वारीचं पीक आलेलं आहे. आणखीन त्याला काही कणीस वगैरे नाहीत लागले, थोडे थोडे लागलेत कणीस, आणखीन कच्चंच आहे. पण नक्की ज्या दिवशी ज्वारी पूर्ण भरीस येईल ज्या दिवशी कणीस पक्क होईल त्या दिवशी नक्कीच मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी बोलवणार आहे हुरडा पार्टीसाठी. हे माझ्याकडनं फिक्स असेल, 100 अँड 100% मी बोलवणार आहे सगळ्यांना. आणि मित्रांनो, मला कमेंट करून सांगा हे काय आहे. आमच्या बांधावरती हे लाल लाल कलरचे हे फळ येतात, जरा झूम करा. हे लाल लाल कलरचे हे फळ येतात, हे काय आहे मला कमेंट करून सांगा मला नक्कीच. तुम्ही जर खरंच तुम्ही शेतात कधी फिरला असताल आणि तुम्हाला जर शेतातली थोडीफार माहिती असेल बांधावरची, तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून हे काय आहे ते सांगताल. तुम्ही पाहू शकता तुम्ही हे अशा प्रकारे हे फळ आहे, हे काय आहे हे कमेंट करून मला नंतर तुम्ही सांगू शकता. बघू शकतात अशा प्रकारे माझा हा रानाचा परिसर आहे, मस्तपैकी व्ह्यू आहे सुंदर. आणि ह्या माझ्या ह्या दुसऱ्या पट्टीमध्ये मी तूर लावलेली आहे. तुरीचाही मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आता रस्त्याने चालणाऱ्या लोकांनी तुरीला थोडंसं बेजार केलेलं आहे, तूर संपवलेली आहे रस्त्याची. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दिसणार आहे ना, एवढी मोठी तूर आहे, हे पाहू शकता तुम्ही. तुरीचं पीक खूप जोमदार आणि मोठं आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर या कधी सवड भेटली तर या मस्तपैकी तुरीचा बी आपण आनंद घेऊ. सगळ्या गोष्टीने सुसज्ज असं आपलं शेती आहे, रोडच्या कडेलाच आहे, तर आपल्याला काही अडचण नाही कुठल्या गोष्टीची. आपण फोर व्हीलर, टू व्हीलर, बैलगाडी किंवा घोड्यावर सुद्धा येऊ शकतात. आणि पाहू शकताय तूर आम्ही लावलेली आहे, पण त्या तुरीचा फायदा आम्हाला न होता बाकी आजूबाजूच्या परिसरातील लोकांना तुरीचा जास्त फायदा होतो, कारण तूर खूप मोठी उंच उंच झालेली आहे. बाकीच्या गोष्टी करण्यासाठी तूर ही एकदम असं सुसज्ज ठिकाण आहे. आणि लोक खरंच तुम्हाला सांगतो मी, आता काय सांगावं तुम्हाला सांगण्यासारखं नाही, पण तूर माझी आहे आणि लोक फायदा घेतात तुरीचा. त्याच्यामुळं हे पण असं पण व्हायला लागलंय काही गोष्टी, त्याच्यामुळं काय सांगावं आणि काय नाही हे बी कळत नाही तुम्हाला सांगतो. पर आहे तुरीचं पीक पण जोमदार आलेलं आहे आणि लोक मस्तपैकी मज्जा घेतात त्या. आता आम्ही आलो आहोत फायनली आमच्या कापसाच्या शेतात. बघू शकता तुम्ही, कापसाला कापूस तर नाही, कापूस लोकांनी उचलून नेला, म्हणजे येचून नेला. आम्ही घरी नेऊन जमा करून स्टोरेज करून ठेवलाय, हे तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी कापूस झालाय, पण कापसाला भावच नाही. काय सांगावं शेतकऱ्याची व्यथा सांगू शकत नाही. ते काय म्हणतात ना, गप बसून बुक्क्याचा मार सहन करावा लागतो, असं शेतकऱ्याची अवस्था आहे. पीक चांगलं आलं तर भाव नसतो आणि भाव असला तर पीक नसतं, अशी शेतकऱ्याची व्यथा आहे. शेतकरी म्हणजे निव्वळ असं झालाय की सेप सारखा झालाय शेतकरी. सुरीवर सेप पडला तरी सेपलाच काटायचंय आणि सुरीवर सेप पडली, सेपवर सुरी पडली तर सेपलाच काटायचं, अशी अवस्था झालेली आहे आपल्या आपल्या शेतकऱ्यांची. तर अवघड आहे शेती करणं, खूप सोपी गोष्ट नाही आहे. शेती हा विषय खूप हार्ड आहे. पण आता सांगायचं काय आणि करायचं काय, सोपं नाही हो माय.
स्वप्न माय.
शेती करणं म्हणजे सोपं नाही. आता करणार काय आणि बोलणार काय काय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला, शेतकरी ह्या विषय म्हणजे शेतकऱ्याचा जर तुम्हाला व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.